आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मागील काही दिवसांपासून कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी या गावातील मठातील महादेवी या हत्तीला परत आणण्यासाठी आंदोलने सुरू आहेत. काही दिवसांपूर्वी सुप्रीम कोर्टाने महादेवी हत्तीला वनतारामध्ये हलवण्याचे आदेश दिले होते. मागील आठवड्यात या हत्तीला वनतारामध्ये हलवण्यात आलं आहे. दरम्यान कोल्हापूर जिल्ह्यातून या हत्तीनीला परत देण्याची मागणी सुरू आहे. या मागणीसाठी रविवारी निदर्शने करण्यात आली. दरम्यान आज याबाबत राज्य सरकारने बैठक आयोजित केली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली. या बैठकीमध्ये महादेवी हत्तीसाठी राज्य सरकार मध्यस्थी करणार असल्याची माहिती समोर आली आहे. राज्य सरकार पूर्ण ताकदीने मठासोबत असल्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी बैठकीत सांगितले. हत्तीनीची काळजी घेण्यासाठी डॉक्टरांचे पथक तयार करणार आहे. मठाने सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करावी, यासोबत राज्य सरकारही याचिका दाखल करणार आहे. महादेवी हत्ती परत आली पाहिजे ही सर्वांची इच्छा आहे. 34 वर्षांपासून महादेवी हत्ती नांदणी मठात आहे. ही हत्ती परत आली पाहिजे असंही मुख्यमंत्र्यांनी बैठकीत सांगितले. हत्तीनीची काळजी घेण्यासाठी एक टीम राज्य सरकार बनवेल, यासाठी आवश्यक ती मदत केली जाईल. राज्य सरकार पूर्ण ताकदीने मठासोबत आहे असंही बैठकीत मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.